चला, फायनली पोहोचलेलो आहोत आम्ही अजिंठाला. लेणा बघायला आलो, मस्त एन्जॉय करायला आलेलो आहोत. ते फक्त आता आतमध्ये जायची देरी आहे. बापरे, किती गर्दी आहे इथे, वाटलं पण नव्हतं मला.
काल पण असेल गर्दी आहे.
गाड्या हे बघा. हा आमचा आता सध्याचा गाईड जो समोर चालत आहे, कारण याला इथलं माहिती आहे फक्त, आम्हाला कोणालाच माहित नाही.
बाळाला घेऊन.
आम्ही पहिल्यांदाच आलेलो आहोत. माहित नाही म्हणजे आम्हाला माहिती आहे, तुलाच नाही माहिती फक्त. अद्विक माहित नाही म्हणते आम्ही कुठे चाललो, पण चाललो म्हणतोय.
हा ना.
आम्हालाच माहिती आहे कुठे आहे तर चाललो आम्ही.
चल रे इसको.
गाईड टशननी चालत आहे एकटा समोर, त्याला वाटतंय आपल्यालाच माहिती आहे फक्त. <laughs> हा एकदम शॉर्ट बीड आहे ते करून
गाईड तुमचा मुलगा बाकी बाजूला राहिलेला मागे.
बघा. हा तुमचा मुलगा आम्हाला परेशान करत आहे.
गाईड तुमची बायको मागे राहिली.
<laughs> चला, आता इथनं सुरू झालेला आहे आपला प्रवास.
प्रवास प्रवास.
आपला प्रवास इथनं सुरू झालेला आहे. समोर समोर तुम्हाला बघायला मिळणारच आहे की काय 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 काय.
हे शटल बस आहे इथे. Shuttle bus.
Okay, पन्नास रुपयाला इथे गॉगल सुद्धा मिळणार तुम्हाला.
अधिकसाठी घ्यावं लागेल काय.
Foldable goggle.
हा बघ ना, देना क्या असं लग रहा है?
मस्त.
कसं वाटतंय?
छोटी बच्ची हो क्या?
छान छान वाटत आहे की नाही वाटत?
आउटफिट से कलर मैचिंग लो ना.
नाही मॅच हो रहा. हा बघ
हाँ.
कसं वाटतंय.
मस्त.
चल आपण मामीचा गॉगल बघू. काय छान वाटतंय. दुसरं लावून बघ ना. हा मध्ये हा बघ, हा बघ दाखव.
पण ठंडक मिली.
बरं वाटत आहे थोडं.
हाँ.
अरे असे नेकलेस खूप आहेत माझ्याकडे. तिचा गॉगल छान. सर्वांनी गॉगल घेतले इथे. <laughs> जे जे घेऊन नाही आले घरून, यांनी तर आणल्यानंतर पण घेतला.
हो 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 हो. मंबा कुठे? मंबा मंबा
हम्म.
तो झाल्यानंतर हे घ्यायला छान वाटत आहे.
हम्म.
अधिकला घ्यायला पाहिजे होतं.
नाही म्हणतो ना तो,
अरे माझ्या घालता का तू?
त्याला नाही पाहिजे आहे.
हे काहीतरी स्पेशल आपल्याला देणार आहेत असतील ना. चला मग, तर इथनं बस मिळणार आहे आपल्याला. बस इथनं पकडायची आहे, नंतर लेण्यांसाठी बस, इथनं लेण्यांसाठी बस घ्यायची आहे ना आपल्याला. का रे आशिष, समोर आहेत ना बस?
बस लागतात ना समोर.
इथनं लेण्यांसाठी बस पकडायची आहे आपल्याला. इथनं लाईन आहे लागलेली बससाठी,
लाईन ने
इथनं ही बससाठी लाईन लागलेली आहे.
लाईन मध्ये उभे राहा बरोबर.
हम्म.
माही दीदी लाईन मध्ये राहा तुम्ही.
अरे खाली कसं काय घेणार आहे अद्विक?
हे या टाकूसाठी आहे.
अद्विक त्याला वर कसं काय येणार आहे हा?
हा बस
तुम्हाला अशा प्रकारची बस मिळेल, त्याच्यामध्ये तुम्हाला बसायचं आहे आणि नंतर मग तुम्हाला लेण्यांना घेऊन जाणार आहे बस. मध्ये बसलो आम्ही, गरमीने हालत पूर्ण टाईट झालेली आहे आमची आता.
नको जाऊ तिकडे, इकडे ना माझ्याजवळ.
खूप जास्त गरमी होत आहे, लवकर बस सुरू पण नाही होत आहे. त्यांनी चॅलेंज एक्सेप्ट केलेलं आहे ना. <laughs> काय झालेलं आहे माहिती आहे का, त्या बाळाचं आहे हे. कुठे आहे तू? त्याचं पण नाव अद्विकच आहे. <laughs> आणि त्याचं काय झालेलं आहे, आतमध्ये ते हे सर्व पडलं आणि ते वरचं कॅप वरच राहिलं, तर ते चॅलेंज झालं आमच्यासाठी, आता निघतच नाहीये ते. त्यांनी पण ट्राय केलं आणि आम्ही पण ट्राय करत आहोत.
इसको दबा के रखो.
शेवटी त्यांनी सोडून दिलं होतं हे बसमध्ये. निघालं शेवटी, निघालं.
हा माही निघाले.
आशिषने काढून दिलं. डोकं म्हणजे एकदम जास्त आहे. त्यांनी काडी आणली, काडीला अकोडा केला आणि मग ती घातली आतमध्ये, नंतर काढलं. अरे वा, चला <laughs> चला बाय.
चला चला चला. लेणे आहे.
त्याला विचारा आता काय आहे इकडनं. इथे काय आहे? आ तिकीट घ्यावं लागतं इथे. अच्छा, इथे तिकीट घ्यावं लागतं, नंतर मग आतमध्ये जावं लागतं. काय आहे हे लिहिलेलं काय माहिती नाही, ही भाषा काही कळत नाही आम्हाला.
ये मतलब जो देख नहीं सकते ना उनके लिए लिपि है, जो हाथ से छूकर हो।
अच्छा अच्छा अच्छा, हा हा हा, असं हा हा
अच्छा, वो ब्लाइंड भी हाँ, मतलब अभी ये अपन देख सकते हैं, लेकिन अपने को दिख रहा ना सब, अपने को हम अपन पढ़ भी सकते हैं यहाँ पे जो लिखे हुआ है, लेकिन वो ब्लाइंड जो पढ़ नहीं सकते उनके लिए।
हा, ते इथनं वाचू शकतात जे ब्लाइंड लोक आहेत ते.
हाँ,
इथे तुम्हाला तिकीट काढायची आहे आणि नंतर मग लेण्या बघायला जायचं आहे. ही तिकीट आहे चाळीस रुपये पर पर्सन आणि पंधरा वर्षाच्या खाली निशुल्क, म्हणजे काहीच तिकीट नाही लागणार.
हम्म
बापरे, वर पायऱ्या. हो बा, थकलो एवढ्यातच, वर आल्याबरोबरच थकून गेलो.
चला वॉकिंग पाहिजे ना तुम्हाला?
आणि ते किती लांब आहे.
जय जय.
भारत माता की.
गणपती बाप्पा गणपती बाप्पा बोलायचं.
जय.
बंकटलाल महाराज की.
हे बघा, इथनं दिसेल तुम्हाला. वाव, खूप छान आहे, पण थकून खूप जात आहोत आम्ही, कारण प्रॉब्लेम हा होत आहे चढायचा, दम लागत आहे बाबा. का हो खरंच माझं तर जास्तच काम होत आहे.
दम लागत आहे.
मला मस्त पाऊस तर सुरूच आहे, पण तिकडचं वातावरण, तिकडचं बघा किती सुंदर वाटत आहे ते दाराजवळचं. हे बघा, तिथे तुम्हाला चपला काढायच्या आहे आणि आतमध्ये जायचं आहे. काय आहे ही कलाकृती इथली तुम्हाला बघायला मिळेल. बघा दोघं बापले का, दोघं बापले का बघा कसे बसलेले. हा ये ये. हे बघा अशा टाईपचं आहे इथे. काय आहे नेमकं कळत नाहीये मला. वाव, इथे बघा हे सिलिंगवर सुद्धा अशा प्रकारचे नक्षी काम केलेलं आहे. खूप जुना याचा आहे हे.
किती छान वाटतंय
मस्त एक नंबर कारागिरी आहे. पूर्ण कोरीव काम आहे हे. इथे झालेलं आहे ना, पूर्ण कोरीव काम झालेलं आहे आणि पूर्ण दगडामध्ये झालेलं आहे. किती मोठे मोठे दगड असते ते आणि काय किती छान, किती मेहनत लागली असेल या कामाला.
बघा तुम्ही.
आहे पण याच्यामध्ये मेहनत. बघा इथे मूर्ती बघा, मूर्तीमध्ये कोरीव काम झालेलं आहे पूर्ण.
आतमधून
लाईट बी कोणती आपली असं लाईटच आहे.
आणि हो पूर्ण अंधार आहे, तर त्यांनी आतमध्ये थोडेसे स्पॉटलाइट लावलेले आहेत. प्रत्येक जागी असे स्पॉटलाइट्स लावलेले आहेत त्यांनी. वाव. अच्छा, आतमध्ये काय आहे?
याच्या आतमध्ये योगसाठी असेल जे योग योग
राहण्यासाठीच असेल ही जागा अशी,
हम्म.
लपून राहण्यासाठी वगैरे. हा
बहुतेक जे चालता येत नाही त्यांनी किती काही काम केलं असेल यार.
हे बघा बरं.
बघ स्टेप आहे.
हा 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 पूर्ण आतमध्ये असंच आहे, दगडामध्ये कोरीव काम केलेलं आहे पूर्ण, सर्वीकडे असंच. काकडी घेतली आम्ही. हम्म खा छान आहे. हम्म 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 अद्विक काही चांगलं नाही आहे ते.
काहीच कामात नाही ते बाळा.
चला बाबा, फायनली सर्व बघून झालं, निघालो आहोत आम्ही. परत बसने तिथपर्यंत जायचं, नंतर आपल्या कारने जाऊ शकतो कुठे पण. तर आता निघालेलो आहोत आम्ही, बसलेलो आहोत बसमध्ये. Shop number seventy four seventy four shop नंबरमध्ये तुम्हाला अशा प्रकारच्या गोष्टी बघायला मिळतील.
Seventy four.
बघ हा, आणखी काय काय आहे तुमच्याकडची स्पेशालिटी?
स्टोनचे लॅम्प्स वगैरे आहे दगडामध्ये. असं लॅम्प्स वगैरे असतं मॅडम. याच्यामध्ये कसं असतं, याच्यात कॅन्डल वगैरे लावणार ना तुम्ही, जसं याचा सेटअप तुमच्या हॉलमध्ये पूर्ण ग्लो होणार.
हां हां अच्छा, असे स्टोनचं आहे.
स्टोनचं असतं त्याच्यामध्ये. होतं मॅडम, हे वाला फोर फिफ्टीला असतं. त्याच्यामध्ये असं हो, याच्यामध्ये कसं, याच्यात अगरबत्ती, कॅन्डल सेन्सेस लावू शकता.
प्राइस पण सोबत सोबत सांगा. अच्छा.
जस्ट अगरबत्ती, कॅन्डल वगैरे लावणार ना तुम्ही, जसं याचा सेटअप तुमच्या हॉलमध्ये पूर्ण ग्लो होणार.
हम्म हम्म हम्म. अच्छा अच्छा.
अजिंठामध्ये सेव्हन्टीन गुफामध्ये ना हे कोरलेले एलिफंटचे कार्विंग्स, ते सेडो तुमच्या हॉलमध्ये पूर्ण पडणार मला सिक्स फिफ्टीला असतं मॅडम, सिक्स फिफ्टीला असतं.
हम्म हम्म. अच्छा अच्छा. अच्छा, हे सिक्स फिफ्टीला आहे.
त्याच्यामध्ये असं ज्वेलरी बॉक्स वगैरे असतं. हे व्हिजिटिंग कार्ड ठेवण्यासाठी ऑफिसमध्ये वगैरे असते. सतरा नंबरमध्ये कोरलेले आहे बॉक्स.
अच्छा,
त्याच्यामध्ये असं आऊल्स वगैरे,
बघा या प्रकारचे यांच्याकडे सर्व.
ते आऊल्स वगैरे उल्लूमध्ये उल्लू असतं बघ.
हां,
असं लॅम्प्स वगैरे बघा, आकाशकंदील वगैरे
लॅम्प्स वगैरे पण बघायला मिळेल.
गॅलरीमध्ये, हॉलमध्ये कुठं लावू शकता.
हम्म, छान आहे.
अनब्रेकेबल वस्तू असते, तुटणारं वस्तू नाही, दगडामध्ये असतं.
फुटणार नाही.
नाही, तुटणारं वस्तू नाही. स्टोनचं असतं मॅडम, पूर्ण स्टोन प्रिंटिंग केलेलं असतं याला,
अच्छा अच्छा.
पूर्ण दगडामध्ये. असं ड्रीम कॅचर वगैरे बघा, ड्रीम कॅचर.
ड्रीम कॅचरचे खूप छान छान प्रकार आहेत त्यांच्याकडे. आणि आता बघा वातावरण कसं झालेलं आहे. आलो तर तेव्हा किती छान वातावरण होतं.
पाऊस नको पाऊस नको म्हणत नाही.
पाऊस नको होता पण वातावरण तर चांगलं पाहिजे होतं. आलो होतो तेव्हा खूप छान होतं, पण इकडच्या साईडला आलो तर हे बघा ऊन बघा किती आहे.
हे हे कसं लावत
हालत खराब झालेली आहे. आम्ही कपडे असे घालून आलेलो होतो तर ते काढता येत नाही आहे. चला मग चेंज करायला काही कपडे पण नाही आणलेले तिथे.
ते शीट थोडीशी समोर करायची नाही तर बॉटल घे.
हो हा हा हा
आम्हाला वाटलं खूप थंडी आहे थंडी आहे, एकावर एक लेअरिंग करून आलेलो आम्ही.
नाही, ते दुसरं.
चला मग निघालो आहोत इथून आता आणि एखाद्या जागी थांबू, एखादा जेवण करायचं आहे. जेवण केल्यानंतर मुलांना तर भूक लागली, इथंच सुरू झालं मुलं. जेवण केल्यानंतर मग निघायचंय आपलं जाय जायला.
ते गेट लाव ना, गेट ऐसी लावतो ना. दोन मिनिट.
बघा अजिंठ्याच्या थोडंच लांब आलो आणि एक रेस्टॉरंट दिसला आम्हाला, इथे आम्ही जेवायला आलेलो आहोत. आणि इथे प- पाऊस सुरू झाला, म्हणजे अजिंठ्याला इतकी ऊन होती की ती सहन नव्हती होत. आणि इथे आल्याबरोबर म्हणजे थोडाच वेळात लगेच वातावरण छान झालं आणि लगेच पाऊस सुरू झाला. आता थोडा थोडा पाऊस सुरू आहे तर छान वाटत आहे. आम्ही ऑर्डर दिलेली आहे, आमची ऑर्डर येणार आहे तोपर्यंत म्हटलं चला तुमच्यासोबत बोलून घेते, तुम्हाला सांगून देते.
आम्हाला पण चांगलं वाटतं आणि झाडांना पण चांगलं वाटतं.
झाडांना पण चांगलं वाटत आहे खरंच, छान छान वातावरण झालेलं आहे, मस्त झालेलं आहे वातावरण.
मम्मा, आम्हाला दोन तीन वेळा हे ब- र- रस्त्यावरून जाता वेळेस दोन तीन मोसम दिसले, पावसाळ्याचा, उन्हाळ्याचा आणि आता वापस पावसाळ्याचा.
हम्म. हा. हा दोन तीन मोसम दिसलाय. चला वेट करत आहोत आम्ही आमच्या ऑर्डरची. ऑर्डर आली की मग आपण जेवण करू, नंतर मग निघू शेगावसाठी. आणि शेगावला परत बघू काय करायचं मग. बस एक डिश आणखी आणा, ती डि त्या डिशमध्ये टाका, पण आणखी एक डिश आणा. Mix veg mix veg kaju curry, paneer angara आणि बटर नान, बस आपलं सॅलड.
एक भरूनच देतो.
निघालो आम्ही आता तिथून जेवण वगैरे करून मस्त भरलं पोट सर्वांचं. पेट पूजा झाली.
जेवण मस्त होतं यार एकदम.
हम्म जेवण ना खरंच खूप छान होतं यार तिथला.
जेवण छान होतं.
जे अकोटला आपण ती नान खाल्ली होती,
हा, हॅलो.
हा मग.
श्रीकृष्ण, ते श्रीकृष्णच ना,
केलं का चालू?
श्रीकृष्ण नाही होता.
हा, बरं बरं बरं, ठीक आहे ठीक आहे.
ते कोणतं हॉटेल,
आहे ना हो, तेवढं
नाही आठवत आहे फक्त,
आ
झालं झालं, कोणते पाहुणे आहेत घरी पाठी.
नाव आठवत नाही आहे म्हटलं.
नाव नाही आठवत आहे, पण त्या अकोटला खाल्लेले नान सारखीच नान होती तिथे.
हो हो, ठीक आहे ठीक आहे.
एक नंबर नान होती, जबरदस्त, खूप जास्त तीळ टाकलेली. गाडी तर मी पहिल्यांदाच बघितली, गाडी म्हटली ही मी पहिल्यांदाच बघितली. मोटरसायकल आणि त्याला खाली मागे हे. अरे या गाडीचा मी व्हिडिओ बघितला होता पण असा मस्त आहे.
याला भेटा, हे याला भेटा, हा माझा मित्र आहे. कधीचा किती वर्षानंतर आम्ही आता भेटलेलो आहोत. किती वर्ष झाले? जवळ जवळजवळ बारा वर्ष तर झालेच असतील. बारा वर्ष झाले ना? बारा वर्ष झाले. आणि आम्ही आता बुलढाण्याला आलेलो आहोत. बुलढाणा आम्ही पहिल्यांदा औरंगा तिकडे गेलो अजिंठ्याला. अजिंठ्यावरून येताना म्हटलं चला छोटू इकडे राहतो, आपण याला भेटूया, इतक्या वर्षानंतर ते येईल. आणि आता याला भेटलो तर किती छान वाटत आहे, म्हणजे इतक्या वर्षाची ओळख आता ताजी झालेली आहे. चला आता चहा घेऊ आणि नंतर बोलते मी तुमच्यासोबत. चल, अरे पार्सल वगैरे नको, काहीच नको.
नको नको, भरपूर आहे ना आतमध्येच आहे ना सर्व, ते पूर्ण भरलेलंच आहे.
चल चल चल, बस काहीच नाही. चल मग बाय. हे बघ बाय.
माही मामा
आणि माझ्या सबस्क्रायबरला पण बाय करून दे, परत आपण लवकर भेटू म्हणा. चला
तो थांबतो इथे.
चला,
या मग शेगावला नक्की.
तुझा नंबर घेतला त्यांनी. चल चला मग.
शिव मेडिकल बाजूलाच आहे आपलं. हे येई बा आमची.
हा याई.